मुंबई महापालिकेच्या निवडणुका कधी होणार याची निश्चिती नसली तरी राजकीय वर्तुळात त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आगामी निवडणुका जिंकण्यासाठी सर्वच पक्ष तयारी करत असताना भारतीय जनता पक्षाने भाजप एक अंतर्गत सर्वेक्षण केले असल्याची माहिती समोर येत आहे. या सर्वेक्षणात अनेक महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या असून यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास काय परिणाम होतील याचाही आढावा घेण्यात आला आहे. भाजपचा अंतर्गत सर्वे काय सांगतो? भाजपने केलेल्या या अंतर्गत सर्वेक्षणात मुंबईतील विविध वॉर्डांचा अभ्यास करण्यात आला आहे. यामध्ये समाजाची, विचारांची आणि धर्माची मते किती आहेत याचा सखोल अभ्यास केला गेला आहे. या सर्वेक्षणातून असे दिसून आले आहे की भाजपने स्वबळावर निवडणूक लढल्यास त्यांना अधिक फायदा होऊ शकतो. तसेच मुंबई महायुतीमध्ये भाजप मोठा भाऊ तर शिवसेना शिंदे गट लहान भाऊ असेल असे चित्र दिसत आहे. या सर्वेक्षणात एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला आहे, तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधू एकत्र आल्यास काय परिणाम होईल. यावर भाजपने केलेल्या अभ्यासानुसार दोन ठाकरे बंधू एकत्र आले तरी भाजपच्या जागांवर फारसा परिणाम होणार नाही असे म्हटले जात आहे. राज उद्धव एकत्र आल्यास काय होणार? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्र हितासाठी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली आहे, तर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनीही या युतीसाठी अनुकूलता दर्शवली आहे. जर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईच्या राजकारणात मोठा बदल घडू शकतो. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मुंबई महापालिकेशी भावनिक नाते आहे आणि मुंबई महापालिकेची सत्ता त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांची मनसे काही ठिकाणी आपली ताकद दाखवू शकते. त्यामुळे ही युती झाल्यास मराठी मतांचे विभाजन टाळता येईल आणि भाजपला आणि शिंदे गटाला एक मजबूत आव्हान उभे राहू शकते असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मात्र भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात म्हटले आहे की या युतीचा भाजपवर फारसा परिणाम होणार नाही. यामागची भाजपची रणनीती काय आहे हे येणारा काळच सांगेल. मुंबई महापालिकेची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार यात शंका नाही. भाजप आपल्या सर्वेच्या आधारावर रणनीती आखत आहे, तर राज आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा जोर धरत आहे. कोण बाजी मारणार आणि मुंबईच्या महापौरपदी कोणाचा झेंडा फडकणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.